शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी परभणीच्या विकासाची कामेच होत नसतील तर मी राजीनामा देतो असे वक्तव्य विधानमंडळात केले होते. यावर परभणीचे शिवसेना शिंदे गटाचे नेते आनंद भरोसे यांनी पत्रकार परिषद घेऊन चांगलाच समाचार घेतले. तुम्ही खुशाल तुमचा राजीनामा द्या, कारण तुम्ही 10 वर्षात कुठलीही विकास कामे केली नाहीत, त्यामुळे राजीनामा दिल्यानंतरच खऱ्या अर्थानं परभणीकरांना न्याय मिळेल असा टोला भरोसे यांनी लगावला. तुम्ही राजीनामा द्या, आम्ही विकास करण्यासाठी सक्षम आहोत अशी टीकाही भरोसे यांनी यावेळी केली. चला पाहूया दोघांची प्रतिक्रिया.
त्यानं हा प्रश्न उपस्थित करतोय. आपण एक कर्तबगार आमदार राहिलेले आहात, आपल्याला माहिती खाली काम करताना किती अडचण निर्माण होत आहेत. 2023 साली 17 सप्टेंबरला त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी मराठवाड्यामध्ये येऊन संभाजीनगरमध्ये घोषणा केली, छत्रपती संभाजीनगरमध्ये, की परभणीचा अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, समांतर पाणी पुरवठा योजना असेल, हे त्या काळामध्ये हाय लेवल पॉवर कमिटीने सुद्धा त्याचा मंजुरी दिलेली आहे अध्यक्ष महाराज, आणि आजपर्यंत तिथल्या कसल्याच प्रकारची कारवाई झाली नाही.
लक्षवेधी 10चं उत्तर द्या ना. 10 नंबरचं.
परभणी सांस्कृतिक नगरी म्हणून जगप्रसिद्ध आहे आणि नाट्यगृहाचं काम सुद्धा अर्धवट राहिलेलं आहे. माजी मंत्री महोदयाला स्पेसिफिक तीनच प्रश्न आहेत की आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना जी 2023 साली मंजूर झालेली आहे, ज्याचा प्रोजेक्ट कॉस्ट फक्त 408 कोटी होता आणि आज जवळपास 800 कोटी रुपयेपर्यंत गेलेला आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम ज्याची 2019ला 108 कोटी प्रोजेक्ट कॉस्ट होता, ते आज जवळपास 200 कोटीपर्यंत गेलेले आहे.
मग लक्षवेधी पुढे कुठली कुठली ढकलली आहे ते सांगावं लागेल. ठीक आहे. नाही, 10ला तिथे बसले त्याला सांगावं लागेल.
अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये काय आमची जनता राहत नाही का? मग परभणीच्या जनतेबरोबर अशा प्रकारचा दुजाभाव तुम्ही का करता, हा माझा प्रश्न आहे.
काय
अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मी सातत्यानं जितके काय आयुध माझ्याकडे असतील, जितके काही फोरम असतील, त्या फोरमवर प्रामाणिकपणे या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतोय. अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयाला मी कळकळीचे हात जोडून विनंती करतो की परभणीसाठी गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं आम्ही मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय, विधानसभेमध्ये मांडतोय हा प्रश्न.
साहेबांनंतर
आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज ला मंजुरी देणार का? आणि समांतर वॉटर सप्लाय योजना, पाणी पुरवठा योजना, जी की परभणीचं फ्लोटिंग पॉप्युलेशन जवळपास 5 लाख आहे आणि जवळपास त्याला जर पाणी द्यायचं असेल तर आज बंद नलिके माध्यमातून जर पाणी दिलं तर एक थेंब सुद्धा पाणी वाया जाणार नाही.
प्रकाश सुर्वे, परभणीचा प्रश्न सुटू द्या.
म्हणून आज जर तुम्ही अध्यक्ष महाराज, आज जर पाणी
प्रकाश सुर्वे, परभणीचा प्रश्न सुटू द्या, मागाचा सुटलाय परभणीचा.
आज जर पाणी आपण बंद नलिके माध्यमातून दिलं, आज आमच्याकडे जे रहाटी बंधाऱ्यात पाणी येतं, समजा 10 mm क्यूब जर पाणी सोडलं तर 9 mm क्यूब पाणी हे वाया जातं.
राहुल, प्रश्न विचारा. राहुल,
तर बंद नलिके द्वारे जर पाणी दिलं तर पाण्याचा सुद्धा त्याचा बचाव होईल आणि त्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्सद्वारे पाणी येणार आहे, त्याच्यामुळे विजेची सुद्धा बचत होणार आहे. पण अध्यक्ष महाराज, तुम्ही याला प्रशासकीय मान्यता आपण देणार का?
प्रश्न विचारा.
का देणारच नसलं तर आम्ही तर राजीनामा देऊन निघून जाऊ.
देणार, देणार. चला, पॉझिटिव्ह मंत्री आहे.
देणार आहात का, हाच माझा प्रश्न आहे.
नाही नाही, अध्यक्ष महोदय, काय राजीनामा?
नाही नाही, चुकून बोलले ते.
आणि हे फक्त काही न करता आयत्या पिठावर ज्या रेगोट्या असतात ना, तशातला हा प्रकार आमदाराचा आहे. मला तर वाटतंय त्यांनी जे कामे होणारच नसतील तर राजीनामा देतो, तर मी म्हणतो की खुशाल त्यांनी त्यांचा राजीनामा द्यायला पाहिजे. आणि राजीनामा दिल्यानंतर खऱ्या अर्थानं जे परभणीकरांना न्याय हा मिळेल. 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही कोणतीच गोष्ट करू शकले नाही, तुम्ही साधं नाट्यगृह उभा करू शकले नाही, तुम्ही साधं नाट्यगृहाची दुरुस्ती करू शकले नाही, तुम्ही या ठिकाणच्या कोणत्याही आमच्या भूमिकेला न्याय देऊ शकले नाहीत, आमच्या प्रश्नाला कोणत्याही प्रकारचा न्याय देऊ शकले नाहीत. या राजीनामा देताल तर राजीनामा खऱ्या अर्थाने द्यायला पाहिजे, जेणेकरून परभणीला न्याय मिळेल. आणि येणाऱ्या काळामध्ये जर राजीनामा दिल्यानंतर खऱ्या अर्थानं परभणीकराला एक प्रकारचा न्याय मिळून जाईल की 10 वर्ष जे आपले कसे गेलेत. आणि त्या अनुषंगानं बघितलं की तुम्ही निवडणुकीमध्ये जरी पाहिलं की फक्त 80 बूथवरच ते प्लस आहेत. हा बरोबर का नाही झालं? 80 बूथवरच फक्त ते प्लस आहेत. कोणाच्या जीवावरती निवडून आलेले आहेत ते लोकांच्या प्रश्नावर आणि लोकांचे प्रश्न मार्गी लावणे याच्यावर ते निवडून आलेले नाही आहेत. म्हणून मला सांगायचं आहे की त्यांनी राजीनामा दिला तर चांगली गोष्ट होईल. परभणीकरामध्ये तुम्ही एकदा विचारपूस करा. परभणीकरांनी जर का ठरवलं की राजीनामा द्या तर त्यांनी खऱ्या अर्थाने द्यायला पाहिजे.